युअर वॉचिंग गोवरी फोर त्या गोमंतकीय जनतेक आयज गोमंत रंगभूमीच हार्दिक शुभेच्छा आणि आयच्या ह्या शुभ अशा दिसा आयज खास करून एक विषय जो संपूर्ण गोयभर आणि कला क्षेत्रात जो गाजता त्या विषयाचे गोच्या सरकाराक, आणि खास करून मुख्यमंत्र्या विचारिनशे दिसता की आयज संपूर्ण गोयचे कलाकार ही गोवा एक कलाकारांची खाण कलाकारांची भूमी म्हणून मान सन्मान या खातीर गोंयच्या भूमीक प्राप्त झाला आणि आयज त्या कलाकारांचेर जो अन्याय म्हणजे कलाकारांचेर जो अन्याय झाला तो विषय म्हणजे गोवा कला अकादमी हो विषय गोवा कला अकादमी हो विषय जेन्ना जेन्ना गोयच्या जनतेच्या मुखार त्या वेळाचेर प्रामुख्यान एक नाव घेशे दिसता ते म्हणजे गोयचे आदले मुख्यमंत्री ज्यांच्या आणि प्रदीर्घ काळ तमाम गोयच्या जनतेची सेवा केली जे नॉक आवट फिफ्टी इयर्स अनबिटन ते म्हणजे माननीय श्री सिंग रावजी हांच्या कल्पक वृत्तींतल्यान एक वास्तू गोंयच्या भुमीन तयार झाली आणि त्या वास्तूचेर आयज जे ह्या सरकारान तीन तेरा वाजयल्ले ते अत्यंत अशोभनीय कृत्य आणि म्हाका दिसता की आयज फक्त गोविंद गावडे जे कला आणि संस्कृती मंत्री आसात आणि कला अकादमीचे ते अध्यक्षय बी आसात तांचेर जायत्या स्तरच्या सगळे कलाकार त्यांचे टिकाय बी करतात आणि ते साहजीक असा खंयचोय मंत्र्याचो कारभार जेन्ना खंय तरी चिन्ह निर्माण जाता कितें तरी लोकांच्या मनान संभ्रम निर्माण जाता त्या खात्याचे वेळाचेर ताचेर टीका करप हें साहजीक असा पण आयज जर त्या विषयाकडे जर आम्ही जर गांभीर्यान जर, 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 जर पळले जाल्यार आयज गोंयचो मुख्यमंत्री आयज या विषयाचे उगी असा गोयच्या इतिहासान अशें केन्नाच घडोवंक ना की तरी एका सरकारातल्या मंत्र्याचे सगळ्या स्तराव टीका जाता जवळ जवळ पन्नास कोटीचं व्यवहार थंसर झाला आणि सगळेकडच्या त्याच्यावर टीका जाता की हो मंत्री अकार्यक्षम मंत्री असा हे तात्काळ राजीनामो दिवच हे कलाकारांचे एक वास्तू घर कशें ती कला अकादमी म्हणजे त्याचे सरासर अन्याय केलेला असा आणि तो अन्याय अन्या कला अकादमीच्या वास्तूचेर केलेला अन्याय नाही तो कलाकारांचेर केलेलो अन्याय असा आणि व्हडलो विषय गोयभर घासता असताना सगळे पत्रकार भाव सुद्धा कलाकारांना सपोर्ट करतात आणि अशा वेळाचेर कला आणि संस्कृती मंत्र्याक ह्या मुख्यमंत्र्यान वाऱ्यार सोडलेला असा आणि वेळोवेळी हो कला आणि मंत्र, संस्कृती मंत्री सांगता की कि ह्याचे कितें आसा ते सगळे मुख्यमंत्र्याक खबर असा म्हणून आपण कितें एकटो करना हें म्हणजे हा अर्थ किती आयज ह्या विषयाचे ह्या विषयाची संपूर्ण जबाबदारी घेऊन गोयच्या मुख्यमंत्र्यान आपण एक मुख्यमंत्री म्हणून अकार्यक्षम असा आपण कलाकारांचा घात केले असा विश्वासघात केलेला असा किद्याक तो फायनान्स मिनिस्टर असा तो अर्थमंत्री असा जे पैसे जे करोडांनी रुपया त्या कामा खातीर जे आले ते सरकारच्या फायनान्स मिनिस्ट्रींतल्यान आयिल्ले असा म्हणजे मुख्यमंत्र्यान दिलेले असा आणि सगळीकडे चर्चा असा की विदाऊट डुईंग अ टेंडर प्रोसेस टेंडर प्रक्रिया करच्या पहिली इतले करोडो रुपया ह्या मुख्यमंत्र्यान थंसर दिलेले असतात हे अक्षरशः चुकीचे आयज त्या वास्तूची म्हणटा तशी वाट लावपाक हो मुख्यमंत्री जबाबदार असा मंत्र्याचेर आम्ही टीका करतात आम्ही राजीनामो मागतात पण आज डब्ल्यू डी खाते आज स्वतः तो मुख्यमंत्री सांभाळा आणि दुर्दैव गोयच्या जनतेचे की त्यांनी ते पी डब्ल्यू डी खाते घेतल्याच्या नंतर सगळे तुम्ही हायवेचे पळले आहेत धडा कोसळून रस्ते ब्लॉक जातात म्हणजे हो एक अपशकून ह्या पी डब्ल्यू डी मंत्र्याक निलेश काब्राला काढल्याच्या नंतर हे त्यांनी स्वतःकडे घेतले आणि सगळ्या रस्त्यांचे त्यांनी तीन तेरा वाजय असं म्हाका त्या विषयाने त्याच्या वचपचे ना एक कलाकार म्हणून जे कला अकादमी संदर्भात जो आम्ही गोविंद गावडे जे कला आणि संस्कृती मंत्री हेचे कलाकार आम्ही जे राजीनामे मागतात ताच्या फुढे बसून त्याच्या पहिली आयज मुख्यमंत्र्यान स्वतः पाय उतार जाऊप गरजेचे असं कियाक तर मुख्यमंत्र्यान ही आमची एक वास्तू ज्या वास्तू आशियाय खंडान एक नाव असा त्या वास्तूची म्हणतात तशी आयज म्हणजे सगळी हे म्हणतात तशी चवाट हेचेर घातलेली असा हे अत्यंत अशोभनीय कार्य आयज गोयच्या मुख्यमंत्र्याच्या हातातल्यान घडल्या आणि ह्या विषयाचे मुख्यमंत्री एक शब्द एक ब्र काढना तो फक्त सांगता की आपण त्याची इन्क्वायरी करतलो बी म्हणून पण आयज हा सर्वस्वी जबाबदार हेका जर कोण जाल्यार मुख्यमंत्री असा आणि दिसता की ह्या विषयाचे मुख्यमंत्र्यान आज कलाकारांचो गोंयच्या जनतेचो विश्वासघात केलेला असा एक अर्थमंत्री म्हणून एक सार्वजनिक बांधकाम खात्याचं मंत्री म्हणून आणि सगळ्या मंत्र्यांचं एक मुखिया म्हणून एक मुख्यमंत्री म्हणून आणि म्हणून मुख्यमंत्री हे गोयचे शासन व्यवस्थितपणा आयच्या स्थितीन विद्यमान स्थितीन फुडें चलो शकना सो ताका लागून हेणी पाय उतार जाऊन हे शासन कोणीतरी दुसऱ्यान बरे चलोवपाचें पारदर्शक सगळे व्यवस्थित जाग्यार घालच्या खातीर हेणी सायडीन सरप ह्या मुख्यमंत्र्यान गरजेचें आसा अशें म्हाका दिसता गोयची जनता म्हणटली की तूं मुख्यमंत्र्याचेर कित्याक ही मागणी करता काय म्हणून तेंय तुमकां सांगता पण आयज एक मुख्यमंत्री आसा एक कॅबिनेट मंत्र्याचे इतले आरोप प्रत्यारोप जाता करोडो रुपयांचा घोळ झाला म्हणटा त्याचे कांयच ऑडीट बिडीट कांयच ना म्हणता त्याची टेंडर प्रक्रिया ना म्हणटा हेका सगळ्याक जबाबदार मुख्यमंत्री असा बिकॉज ही इज द चीफ ऑफ द कॅबिनेट आणि तेणी हो निर्णय केला म्हणून हे फुडें प्रक्रिया स्टार्ट झाल्या सो so, प्रायमा फेसिया फर्स्ट स्टेज मुख्यमंत्र्यान हेची जबाबदारी घेऊन आपण हेची जबाबदारी घेता आपण अकार्यक्षम ठरलेलो असा गोयच्या कलाकारांचा आपण विश्वासघात केलेला असा सो ताका लागून आपण आपण सायडीन सरता आपण कोणाक तरी वे करून देतात हे राज्य फुडें चलोवपाचें आनी तुम्ही आम्ही सगळे जण पळयता आयज एका हे एक दोन तीन दीस पावस लागलो आणि सगळे गोयचे तीन तेरा वाजलेले आसा विविध वी वी विषय असा स्मार्ट सिटी असा हायवे हांव पेडण्या सो पेडण्याच्या जे रस्त्याचे जे बारा वाजयल्यात ते एका कि एक जबाबदार मुख्यमंत्रीच असा कित्याक हाचो खंयसरच लक्ष